पट्टा पट्ट. आता मी रोज म्हटलं होतं की मी नऊ ते साडे दहाच्या दरम्यान मी लाईव्ह येणार, फक्त दहा मिनिट. तर चला आता कोण इथे पटपट. मला कोणी सांगितलं नाही याच्यात फिल्टर कसे लावते तर. मला फिल्टर लावणं नाही जमलं. उम्हम. इकडे आहे वाटते आय खाली, I think chat filter top message नाही. हे काय back pin to live stream नाही. अं, हे शेअर आहे. एक लाईक आलं, कोणाचं आलं एक लाईक, सहा जण लाईव्ह. चला विचारा काय प्रश्न आहे पट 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 पट. हम्म, स्वाती ताई हाय. मयूर बनकर हॅलो. आराध्या अ, अ, आराध्या धालकर हाय. पौर्णिमा ताई मी केलं like, thank you thank you Purnima ताई. माधुरी इंगळे हाय. हम्म, मीनाताई रश्मी कशी आहेस तुम्ही? एकदम मजेत आणि एकदम बढिया आहे. आणि तुम्ही? मयुरी रिदे हॅलो. तृप्ती हिवराले हाय. गार्गी अ, हाय. आता मी रोज नऊ ते साडेदहाच्या दरम्यान लाईव्ह येणार आहे. तुम्हाला काही प्रश्न असले तर विचारू शकता. आणि मेन म्हणजे लाईव्ह येण्याचा उद्देश हा आहे की मी लोक तुम्ही खूप छान छान कमेंट करता, पण मी कमेंटचं उत्तर देऊ शकत नाही, म्हणून मी लाईव्ह येते की तुमच्याशी काही ना काही बोलू शकेन, आहे ना. अ, नरेर थो थोरात hi. Mayur favourite actor and favourite actress, thank you thank you Mayur. अ, मीना सुर्वे ताई कशी आहेस तुम्ही? एकदम बढिया आहे. ये ताई तू आमच्या रत्नागिरीला पण येणार फिरायला कोकणात? नक्की, अशी वेळ आली तर नक्की येऊ. मी महाडला येऊन गेली कोकणात, महाडला मध्ये. मग तिथून रायगडला गेली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथे आपलं महाडचं ते आहे ना चवदार तळे, तिथे गेली होती. अं, मयुरी रिधे मी पण केलेलं आहे. मला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात, thank you. Monika Gurchal hi. Aaradhya Andhalkar, गुरु कसा आहे? गुरु एकदम मस्त आहे, खेळून राहिला तो. मला तुम्ही खूप आवडते अगस्त्य पी, thank you. Meena Surve, ए ताई तू रत्नागिरीला गणपतीपुळ्याला ये ग, माझ्याकडे राहायला या. <laughs> आलो की नक्की तुम्हाला माहीतच पडणार मी आली की भेटू आपण. नरेंद्र थोरात, शिर्डीला या. आत्ताच येऊन गेली दादा, आत्ताच येऊन गेली शिर्डीला वॉटर पार्कला. शिर्डीला मी दर दरवेळेस जाते दरवर्षी. आता ह्या वर्षी माझं दोन वेळा झालं, अजून एक वेळा होऊनच जाते. काय नोटिफिकेशन येतात काय माहीत.
Gargi, how are you? Gargi Prasenjit, how are you? I am fine. तुम्ही कसे आहात? कालचा लाईव्ह घेतला, कालच्या लाईव्हमध्ये थोडीशी प्रॉब्लेम होती म्हणून मग मी तो काढून टाकली लाईव्ह. गुमनाम ओळखले का? अरे यार, गुमनाम कोण गुमनाम आहे? हा, ओळखले का? तशी ओळखली पण तशी नाही ओळखली ना अजून. बालू बालू माली हाय, अभिजित माने हाय, मीना सुरेताई भाऊजी कुठे गेलेत ग? भाऊजींना पण बोलाव, तुझ्या जोडीला मजा येईल. ते थोडे कामात आहे सध्या, तुम्हाला माहिती आहे ना, दुकानात आपण चालू केलाय, चालू केलाय म्हणजे सेटिंग सेटअप लावणं चालू आहे, त्याच्याच कामात आहे, गडबडीत आहे. प्रियंका बोंद्रे हाय, ज्योती ताई हाय, डिवाइन. अमरावतीला पाऊस कसा आहे सध्या? आज नाही आला, आज ऊन होती, काल आला होता. अभिजित माने हाय, रंजना पवार हाय ताई हाय, राहुल भाऊ ओ ओ, नामदेव डवरे हाय, नमस्कार ताई, मी वानवाडे गाव नांदेड. ओके. गुमनाम सर्वात मोठा फॅन गुमनाम एक रोज. ॲक्च्युली कोण आहे, गर्ल आहे की बॉय आहे माहीत नाही ना. गुमनाम माणूस आहे की बाई आहे, पोरगा आहे की पोरगी आहे. जवीन वासा वाडा हाय, जवीन वासा कहाँ से हो आप? अमरावती. किशोर गुरु हाय, प्रियंका बोंद्रे तुमचे व्हिडिओ खूपच मस्त असतात, thank you. आता सर्दी अजूनही बसली नाही माझी. ज्योती ताई कुठून बोलत आहे? मी अमरावतीवरून. महेंद्र राऊत सेड हाय. गुमनाम ओके, जेंट्स मॅरिड अनमॅरिड? आ पप्पा आहे ना बेटा? पप्पा गेले का भूर? तुला फोन नाही दिला का पप्पानं? बरं खेळ, दीदीला बोलव वर खेळ आणि दरवाजा लावून घे. खाली खेळ मग जा. गावली निवृत्ती हॅलो. अनलाईक केले, ओके thank you, काही प्रॉब्लेम नाही दादा. हाय रश्मी तायडे, हाय प्रकाश दादा, कल्पना म्हात्रे हाय, अनिता की कहाणी हॅलो, निलेश पौल हॅलो, हनुमानजी मस्के गाऊनवाले ताई कशा आहात आपण? मी एकदम बढिया आहे. गुमनाम दादा thank you, तुम्ही माझे फॅन आहात, खूप चांगले फॅन आहात, thank thank you. Sunita Mokale hi divine. इतक्या आयडियाज व्हिडिओच्या कशा काय सुचतात? काही आपल्या असते, काही कोणाच्या आयडियातून आयडिया काढा लागत असते. नंदकुमार गवले हाय, संजय थोरात हाय, तुकाराम मिसळताई मी तुमचा मोठा फॅन आहे, तुम्ही लाईव्ह येता मला आज समजले. हो दादा, आताच तीन चार दिवस चालू केले मी आणि कालची लाईव्ह तर डिलीट केली. आता नऊ ते साडेनऊच्या दरम्यान दहा मिनिटासाठी येणार म्हटलं, जेवढी होती तेवढी. Thank Sonali Gadge hi, X Y Z shorts hi, Balu Mali जोडी एक नंबर, thank you दादा. हनुमान मस्के गाऊनवाले ताई कशा आहात आपण? एकदम बढिया. सविता कात्रे हाय, सोनल गाडगे हाय, गुणाजी निवते हाय ताई, हाय दादा. महेश पवार हाय. भारती आनंद हाय. आरती जो दंडे हाय. एम जी ब्लॉग कोकणी हाय. रश्मिताई हाय दादा. प्रकाश देऊलकर तायडे, तू राजापेठला राहते का हो माय? नाही दादा, Rampuri. X Y Z shorts hi. Priyanka Kumbalkar hi ताई, हाय. सविता काटरे हाय. मीना लोखंडे, कशा आहात तुम्ही? मी एकदम बढिया आहे. तुम्ही कशा आहात? सॉरी. अनिता की कहाणी, तुमचे डान्स खूप छान असतो. Thank you. Poonam Pawar हा या हाय. जेवले का ताई? हो, जेवलो आज. प्रतिभा ढोकले ढोकलेच आहे, हाय. राहुल दादा हाय. श्वेता हाय. अमोल हर्ष, अमोल गाडगे हर्ष. मयूर बनकर, तुम्ही जोश टॉकवर सांगितलं होते की तुमचे वडील तुम्हाला शिव्या दोन. आता सध्या तुमच्या वडिलांचे तुमच्यावर काय नाही. आता मग आता सर्व ठीक आहे दादा. कसं आहे, माझं लग्न झालं माझं आणि माझ्या घरी आई वडीलच आहेत. आम्ही त्यांचा सांभाळ करतो, मी आणि माझे हसबंड. त्यांचं सगळं पूर्ण करतो. माझी मुलं तिथेच असतात. म्हणजे मी ऑफिसला जात होते, ते मुलं मी तिथेच ठा ठेवायची, आई पाहायची. काही दिवस होता, खूप दिवस त्रास. प्रतिक्रिया काही नाही. माझ्या लग्नानंतर ते काही प्रॉब्लेम, त्यांचा प्रॉब्लेम नव्हता आणि माझ्या घर, माझी फॅमिली जी आहे सासरची, ती खूप चांगली आहे, त्यांना आवडली. पण ते कसं असते, माणूस वाईट नसते, एक लक्षात ठेवा. हे जे आहे ना, हे गेलं पोटात की मग तो राक्षसच बनते. पण आता सगळं ठीक आहे. आता सहन नाही होत. आता सगळं व्यवस्थित आहे. तुम्ही पाहिले असेल दादा व्लॉगमध्ये मी खूप वेळ दाखवलंही आहे. आता त्यांना काय, माझे आई-बाबा आहे, त्यांना बस आता मा माझे मुलं जर मी असले तिथे, मी कुठे इकडे तिकडे गेले की ते पाहतात आणि सगळं आम्ही पूर्ण करतो त्यांचं जे पाहिजे ते इल अं, त्यांचं रेशन वगैरे जे काही असते आपल्याला लागणाऱ्या गरजू गरजू गोष्टी सगळं. कुठे जायचं असेल तर मी नेते, असं तसं. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे आता. पण काही दिवस होता, पण आता ते शांत झाले. आता ते वयोमानाने आता सहन नाही होत ना. कसं आहे, काही गोष्टी नाही नव्हत्या सांगायच्या मला जोश टॉकवर, पण कसं आहे, माझ्या मॅरेजमुळे मला थोडंसं ते क्लेरिफिकेशनसाठी मला सांगावं लागलं. पण असो, सगळ्यांनी ते पॉझिटिव्ह घेतलं, कारण माझ्यासारखी परिस्थिती खूप लोकांची आहे, अजूनही आहे. जे मी भोगली ती सध्या अजूनही खूप लोकांसोबत होते, त्याच्यामुळे खूप लोकांना ती रिलेट झाली. मी काय म्हटलं, माणूस वाईट नसते. दारू ते म्हणते ना, ते दारू जी असते ते आपल्या ब्रेनवर अटॅक करते. तर तो प्रकार आहे तो. भाग्यश्री तेलंग हाय ताई. साधना हाय. आकाश दादा हाय. सुनीता मोकणे हाय. ये बडा, हे माझा गुरु आला. माझ्या गुरुला शाळेत काय शिकवलं गुरु? काय शिकवलं सांग ना? आहा, टमाटर बडे मजेदार असं शिकवलं म्हणते मम्मी. अक्षय धुंडे हॅलो. प्रियंका श्रीरामपुरे हाय. सारिका गवई हाय ताई, माझे पण माहेर अमरावतीच आहे. अच्छा, आपली अमरावती सगळ्यात छान आहे बरं. म्हणजे छान आहे म्हणजे सगळं शहर छान असते, पण आपली अमरावती छोटीशी आहे आणि सगळंच आहे.
तुकाराम मिसळ ताई, मी लाईक सबस्क्राईब केले. Thank you Tukaram दादा, thank you so much. Priyanka Kumbhalkar, काय जेवलात ताई? आज ॲक्च्युली टिफिन आला होता, माझ्या नंदेकडे जेवण होतं, तिथून टिफिन आला होता. मला आज स्वयंपाक नाही करायला लागला, जेवली मस्त मी आलू वांग्याची भाजी पोळी. सोनाली तानाजी मोरे हाय. संदीप दादा, हे गाणं हाय गाणावाला ताई, गाऊनवाला ताई. सोनाली राजपूत नाईस. पूनम पवार हाय, जेवला का? जेवण काय केलं? आ- आलू वांगे भाजी पोळी. मीना लोखंडे हाय. गुमनाम आयफोनची पार्टी. बाप्पा बाप्पा बाप्पा, दोन वर्ष झाले आयफोन घेतला, आता पार्टी पाहिजे का गुमनामले? कल्पना शेलर, नेमकं गुमनाम तुझा चेहरा तर दाखव डीपीवर काय आहे तर. कल्पना शेलर जय भीम. निर्मला अक्षे हाय. भारती आनंद ताई, मला तुमचे व्हिडिओ खूपच आवडतात. Thank you. Akshay Dhunde hello. Sonali ताई हाय. डिवाईन, तो त्या दिवशीचा चिप्सवाला व्हिडिओ तुम्हाला समोर. <laughs> अजून तर खूप कंटेंट काढून ठेवले आहे, पण सध्या शूट करायला वेळ नाही, थोडं कामात असल्यामुळं. आता असेच अनमॅरिडचे कंटेंट येईल, म्हणजे ते मला चिडवतात, मी त्यांना मग बोलतो अशी. कोंडिबा मुंदे हाय. किशोर गुरुताई, तुमचे व्हिडिओ माझ्या मुलीला खूप आवडतात. Thank you. Akshay Dhunde hello. Shweta क श्वेता क कलशीकर, तुमचे व्हिडिओ मस्त असतात. Thank you. Karishma Kinke, ललित कॉलनीमध्ये राहता का? नाही नाही, रामपुरी. अंजली ब्राह्मणी, बापरे, मला मेसेज वाचू वाचू गळा दुखून राहिला. अंजली भांबरे, तुमचे व्हिडिओ खूप मस्त आहेत आणि खूप एन्जॉय करतो. Thank you. प्रकाश दादा, ताई मला तुला भेटायचे. ओके दादा. राणी लोखंडे हाय ताई. अक्षय दादा हाय. कल्पना शेलर जय भीम ताई. अं, साधना दिसत नाही का काय माहीत, मला चष्मा लाग. मला तुमचे डान्स खूप आवडतात. Thank you. Akshay Dhunde hello. Comedy with Geet hi. Priyanka Kumbhalkar, मी तर कोरोनापासून तुम्हाला फॉलो करते. Thank you thank you. Poonam Pawar, Netra blog hi. Akshay Narare big fan ताई. Thank you. Dinesh Shinde, काय खाल्लं? आलू वांगे. महेश पवार, जेवायला काय केलं तुमच्या घरी? डबा आला होता आज आलू वांगे भा च्या भाजीचा आणि पोळीचा. राणी लोखंडे, मी अमरावतीची आहे. अच्छा अच्छा. कोंडिबा अं, मुंदे हाय हाय. स्वप्नील शिव शिवदे हाय. पूनम पवार, काका कचकच कांदा कापला का नाही? आज नाही कापला. खायसाठी कापला, तसा नाही कापला. तू काय करून आली मग माझे पिल्लू? सुनीता मोकले, मी पण अमरावतीची आहे. ओके. धनंजय भवर हाय ताई, मी पुसदवरून खूप पुसदवरून खूप मस्त व्हिडिओ बनवतो. Thank you. Akshay Dhunde hello. Shravan Nilewar, मी पिलो. काय पिलो?
Netra blog hi hi. R K cons conscious आहे साया हाय ताई, रोज लाईव्ह येत जा तुम्ही. हो, आता ठरवलं आहे नऊ ते साडेदहाच्या दरम्यान दहा मिनटं लाईव्ह यायची, म्हणजे दहा असो वीस मिनटं असो पण यायची, दहा मिनटं तरी यायच्या. तुकाराम ताई, संघर्ष जीवन आहे. बरोबर आहे, संघर्ष जीवन आहे. प्रियंका श्रीरामपुरे आर के सेड हाय. डिवाईन, तुला भाऊ नाही आहे का? नाही. पूनम पवार, कंचन का कचकच कांदा कापा. हो. नेत्रा ब्लॉग आहे. कल्पना, जय भीम. शुभरात्री अश्विनी पवार. सोनाली हॅलो. पूनम, अरे बाबा कापला मी. थार लवर हाय. करिश्मा, अर्चना ब्लॉग हाय. Mayur Bankar okay. Amazing nature creation cute, thank you. Aruna Suryavanshi hi. Satish Rayte hi. Rani Lokhande hi. Poonam Pawar, काय आपला बाबा कच कच कांदा कापला की. कल्पना शेलर जय भीम. सोनाली हाय. अरे केलं ना ताई, परत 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 येऊन राहिले काही नाही. नेत्रा हाय. राणी लोखंडे मी पण हो hi madam. Sonia Payal hi. V P G game hi. Shalu Ubale hi ताई. नेत्रा हाय. ने धनंजय भवर ताई, लाईव्ह कुठून चालू आहे? अमरावतीवरून, यूट्यूबवरून. अमोल नाईक आहे. कल्पना शेलर जय भीम. आर के कुठे राहता? अमरावती रामपुरी. अरुणा सूर्यवंशी आहे. उमा स्वामी हाय. लक्ष्मण बोरकर जय विदर्भ ताई, जय विदर्भ दादा. V P C game hi. Sulochana Kamble आहे. तुमची व्हिडिओ खूप छान, thank you. Baburao Ture, आपण कुठून आहात? अमरावतीवरून. Satish Jadhav like done, thank you. Bharti Anand ताई, तुम्ही अकोल्यात कोणाच्या लग्नात गेले मा होते? माझे माहेर पण अकोला आहे. मी सोनल यांची स्टुडंट होती. सोनल, ती आता बँकेत छान मोठ्या पदावर आहे, तिच्या लग्नात आलो होतो. मंदा वाटोडकर आहे. अर्चना ब्लॉग आहे. संजय हाय. अमोल नाईक हाय. अं, सय्यद सो अमोल नाईक गुमनाम. मी आता बघितला ना, पण काय पाहिलं गुमनाम त्या, काय पाहिलं राजा? <laughs> व्ही पी सी छान व्हिडिओ करतो, thank you पायल. तुम्ही अमरावतीला राहता का? आम्ही यवतमाळला राहतो. ओके. रुपाली, तुझा नवरा दारू पिते का? रुपाली दांडगे, नाही. सर्वात मोठा प्रश्न, माझा नवरा दारू पिते का? नाही. दारू नाही पित, खर्रा नाही खात, सिगरेट नाही ना, सितार नाही ना, विमल नाही. ॲक्च्युली सोप पण नाही खात ते आणि चहाही नाही पित. चहाची सवय कुठेतरी मी लावली की कोणाच्या घरी जातो तर चहा पाजते तर अपमान, तुम्ही नाही म्हणता तर ते अपमानसारखं वाटतं, तर चहा पीत जा बा, मग त्याच्यात थोडीशी सोप खात जा. पण आता आता तर अजून चहा बंद केला. सुनीता मोकळे, तुमचे व्हिडिओ भारी असतात. राजदीप हाय ताई, जय शिवराय. जर माझा नवरा दारू पिणारा असताना.
मी सोडून दिलं असतं, सरळ सांगतो. कारण मी जे पाहून आली होती, जे पाहिलं होतं, दिमागात फिट होतं की जर नवरा दारू पिणारा असेल तर मी जास्त दिवस राहणार नाही रे बुवा. तसंच पहिले लग्नाच्या अगोदर निर्णय घेतला तर एकटं राहण्याचा, पण ऊपर वाले को अलग कुछ मंजूर था, मेरी खुशी मंजूर थी शायद, म्हणून हे भेटले. जर दारू पिणारे असते तर नको. राजदीप ताई हाय ताई, जय शिवराय. वैदई हाय. भाग्यश्री तेलंग ताई, तुम्ही अमरावतीला कुठे राहता? सॉरी. चला बा, झोप येऊन राहिली. किती वाजले? दहा. मी रामपुरी कॅम्पला राहते. पूनम पवार, कचकच कांदा कापला ना बाबा. बाबुराव तुरे, मी परभणीकर. ओ हाय दादा. स्नेहाताई कशी, कोण आहे? साईनाथ हा चिंतामणी ताई कशी आहे? मस्त. प्रिया ताई तुमचे हे मला तुले बोलणे खूप आवडते. आमची वराडीच खास आहे एकदम. रेश्मा गाडगे आहे ते नंदू गायक. अरे बाबा नको. ए हे हे बाबा मला गंदू गंदू बाबा मारून राहिला. असं नाही करू, असं नाही. बॅड बॅड बॉय म्हणते मग. गुरु गुरु is a bad boy. Tu bad boy आहे की गुड बॉय आहे? असं नाही करू. त्याच्या मन काही कधी कधी मनात काही त्याच्या. नमस्कार gaunvali bai नंदू गायकवाड. नम ए दादू मी मारेन आता, आता मारेन मी. असं नाही, बॅड मॅनर्स आहे ते. अधिरा करते का अशी? चिनू करते का? नाही ना, नाही करत.
करते. करते.
ताई तुमचे बोलणे खूप आवडते मला, thank you. Saina Chintamani कशी आहे? मी मस्त आहे. नंदू गायकवाड नमस्कार. gaunvali bai नमस्कार. पूनम पवार. Hotel Bhagyashree Ingole to hotel भाग्यश्रीहून बोलत आहे का दादा? तुम्ही तर खूपच फेमस झाले वा. विद्या विजय देशमुख हाय. पूनम पवार कंचन कान. अरे बाबा कापला ना. <laughs> व्ही पी सी गेमर विजेता आहे. डॉक्टर सई चल ना झोप ना.
मग नॅपकिन कुठं आहे?
कोणतं इथं ते?
ऑरेंज वाला.
लवकर झोप, लवकर झोप.
अब गादी.
टाकली आहे गादी. लवकर चाल, लवकर उठत नाही मग सकाळी. थांब पप्पाला येऊ दे, थांब येऊ दे पप्पाला. डॉक्टर प्रितेश सालवी हाय. चला बा आता मी ठेव ठेवतो आता, लेकरांना झोपवतो मी. चला आराध्या पाटील. अं, काकू मला मेल्यात काका आणि तुमची मुलगी दिसली होते. काका मा- काका म्हणे खूप घरी. अच्छा मी घरी स्वयंपाक करायला गेली होती. ॲक्च्युली मी आली होती, हा इतका रडत होता. त्या मेळ्यात आहे की नाही, ते जे गेट असते की नाही, त्याच्यात मोठे मोठे शार्कचे फोटो होते. हा एवढा भेला होता म्हणून मी चालली आली होती. अच्छा नाम गुम जाएगा गुमनाम, तेरे लिए एक सवाल, तेरा असली नाम का तू इनिशियल का इनिशियल लिख वहाँ पे क्या, फिर मैं मैं ऐसा गेस करती तू कौन हो सकता. गुमनाम तू बहुत दिनों से मेरे को मैसेज करता, तेरा असली जो नाम होगा अ, कोई भी ए पर से, बी पर से, सी पर से, झेड पर से, डी पर से, एम पर से, खाली इनिशियल बता बरं. राम गाडे ताई जेवला का? हो. शशिकांत अ, खापरे हाय. साईना चिंतामणी ताईसाहेब कशी आहे? दाजी कुठेही येतात ते कामात आहे. डॉक्टर फिरते चालू आहेत. हाय डॉक्टर चालू आहे. अच्छा, नाही समज आता तुमचं. पूजा पवार हाय ताई, तुमची व्हिडिओ मला खूप आवडतात. Thank you. Jeena Gogoi Gogoi अच्छा, तुम मराठा हो क्या? मराठा यानी मराठी हूँ ना मैं. पूनम पवार आज काही कल्पका ओके, आज नाही कापला का? ओके. केक नाही, आज ओपनिंगच नाही केली. ओपनिंगच्या दिवशी परत केक कापू. प्रकाश देलकर तायडी आपल्या अमरावतीत खूप रील स्टार आहे, जशी तू श्रुतिका गावंडे. अरे खूप छान छान रील स्टार झाले आहे विदर्भात, विशेष म्हणजे अमरावतीत, आणि एकशे एक झाले आणि प्रत्येकामध्ये आपापलं एक कंटेंट छान क्रिएट करतात आणि सगळ्यांना आवडतात सगळे. बाळा नाही, दीदीच आहे, दीदीच. हां कर. पूनम पवार आ नाही ते झालं ना. डरत आहे तुम्ही छान एंटरटेन आहात. Thank you दादा. प्रितेश चाल this is my help. विधी छोटी खेप हं. त्यांना हो लाईव्ह आहे.
लाईव्ह आहे का तू?
इंगोले डी दाजी कुठे? दाजी थोडेसे बाहेर गेले आहे. का बरं, काय पाहिजे तर?
हे पाय बरं, फ्लिपकार्टवर ऑर्डर झालं काय पण हे?
किती रुपयाचं आहे?
वन किती रुपयाचं आहे?
बाय नाव करणं ऑर्डर झालं काय? तर हे बंद कर बरं.
काय?
ते ते बंद कर. पी सी त्यानं चालू केलं. हं. नाही, ऑर्डर नाही झालं. कुठं होतं ते?
मी करून पाहिलं होते की नाही.
नाही, आउट ऑफ स्टॉक आहे, नाही होत. अ, स्नेहा बलिद हाय का? विधी छोटे त्याच्याजवळ ड्रायव्हर दोन मिनटं. स्नेहा बलिद हाय काकू, हाय बेटा. डिवाइन गुरु आ- ओला होऊन आला का? नाही, ओला नाही, <laughs> तेल लावलं त्याने. नितीन पाटील तुमचे व्हिडिओ सगळे बघता आमच्याकडे, खूपच छान. Thank you दादा, thank you. नमो भक्त एवढे कमी लोक कसं काय लाईव्हला? दादा मी येत नाही ना, मी रेग्युलर लाईव्हला येत नाही ना त्याच्यामुळे. ए ए ए त्याच्यामुळे आता आता तर येऊन राहिली, तीन चार दिवस निर्णय घेतला. आता मला वेळच नाही भेटायचा. तुम आता रील काढायला सुद्धा वेळ नाही भेटून राहिला. हर्ष the king Sarang sir तुम्हाला सपोर्ट करतात तसे प्रत्येक माणसांना हा गुण असा. हो ना, खरंच ना. पूनम पवार तुम्ही कु कुठे राहता? अमरावतीला. अविनाश जबरे हाय ताई, जेवण झालं का? आई एकविरा माऊली ताई. हो दादा, जेवण झालं माझं. Jeena you are Marathi? Yes yes Jeena, yes Jeena ji, I am Marathi.
हा मला त्रास देते, आता बंद करावं लागते. रेश्मा गाडे ताई, तुम्ही आणि भाऊ खूप भारी आहात. Thank you. Amol दादा हाय, अमोल दादा हाय, अनिता ताई हाय, स्नेहा हाय, रंजना ताई दौडला या एकदा. ओके नक्की. कृष्णा हाय, राजदीप माने ताई जय शिवराय, जय शिवराय दादा.
मम्मी, चालू कर.
<gasps> हो, चला आता लाईव्ह बंद करतो. आता नाही करू, झोपतो तुम्ही आता. तू काय तोंडात घालू नको. चल चला चला, बाय बाय कर सगळ्यांना. ताई मला तुम्ही खूप आवडता. Thank you. चला चला, चलो चलो.
आ मम्मी, मम्मी, दी बाची मम्मी.
आता बाकीचे प्रश्न खूप आहे हो प्रश्न. चला मी आता ठेवते फोन. गुड नाईट. खूप आ थांब थांब.
चल.
चला चला, भेटू आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. तर तोपर्यंत bye bye, good night, sweet dream. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं जीवन खूप आनंदी असो, सगळ्यांना आपला मनासारखा साथीदार भेटो आणि जो आहे तो तुम्ही दोघंही खूप खुश राहा. चला भेटू आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. बाय. आणि खूप वाचायचं राहिलं मला हे पोरगं ना. चला बाय.